नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
श्रींच्या पालखीचे खामगावात जल्लोषात झाले स्वागत. गुरुवारी शेगाव नगरीत भक्तांसोबत होणार दाखल. बनावट रेशन कार्ड तयार करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करा. पुरवठा विभागाची टाळाटाळ, जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावे लक्ष. समस्यांनी विळखा घातलेल्या बस स्थानकात आणखी समस्या. ST महामंडळाला सापडला नाही मुरुम तर टाकली माती. हॉकर्स झोनमध्ये व्यवसाय करा, रस्त्यावर नाही. अतिक्रमण मुक्त रस्त्यासाठी महापालिका पोलीस आग्रही. नीट गाडी चालवता येत नाही का विचारणे पडले महागात. कुख्यात गुंडांनी पुन्हा केला राडा. चिखलयुक्त रस्ते ठरले कारण. आता सविस्तर बातम्या. पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेऊन वारकरी श्री गजानन महाराजांच्या पालखीसह 30 जुलै रोजी खामगाव शहरात दाखल झाले. गणगण गणात बोते आणि हरिनामाचा जयघोष करत पालखीचे आगमन झाले. भक्तांनी बाळापूर नाक्यापासून फरशीपर्यंत पालखी व वारकऱ्यांचे नागरिकांनी स्वागत केले. जागोजागी रांगोळ्या काढल्या होत्या. वारकऱ्यांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. तसेच हनुमान विटामिनमध्ये वारकऱ्यांना प्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. पालखी सकाळी 11 वाजता नगर परिक्रमेसाठी निघाली. श्रींची पालखी वाल्मिक चौक, विकमसी चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, टिळक पुतळा, अर्जुन जल मंदिर, मेन रोड, जगदंबा चौक, महावीर चौक, मोहन चौक, फरशी, महावीर भवन, HDFC bank, Khamgaon urban बँकेसमोरून श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूलच्या प्रांगणात दुपारी 3 वाजता पोहोचली. येथे मुक्काम राहणार आहे. वारकऱ्यांचे व पालखीचे बाळापूर फैल, विकमसी चौक, कॉटन मार्केट, टिळक चौक, मेन रोड, फारशी मार्गावर भक्तांकडून स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांना फराळ पाकिटे, केळीचे वितरण करण्यात आले. खामगाव शहर भक्तिमय झाले होते. मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीही पालखी मार्गामध्ये बदलाव करण्यात आला होता. पालखीमध्ये 700 वारकऱ्यांचा समावेश होता. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने पालखी मार्गासह ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावला आहे. श्रींची पालखी नॅशनल हायस्कूल येथे पोहोचल्यानंतर या ठिकाणी पालखी मुक्कामी राहील.
श्री गजानन अवलिया महाराज भक्तमंडळ सुटाळपुरा खामगावकडून भव्य असा मंडप उभारण्यात आला आहे. दर्शनबारीने भाविकांना रात्री उशिरापर्यंत श्रीचे दर्शन घेता येणार आहे. गुरुवारी 31 जुलै रोजी पहाटे 5 वाजता श्रींची पालखी अग्रसेन चौक, शहर पोलीस स्टेशन, आयकर भवन, बसस्टँड, सामान्य रुग्णालयासमोरून शेगावकडे प्रस्थान करेल. हजारो भाविक पायी वारीने शेगावी पोहोचतील.
ज्ञानोबा आले, तुकोबा आले, दिंडीच्या संगे गजानन बाबाही आले. ज्ञानोबा आले, तुकोबा आले, दिंडीच्या संगे गजानन बाबाही आले. पंढरीच्या वारीहून वारकरी आले हो.
अकोला शहरासह जिल्ह्यात डुप्लिकेट रेशन कार्ड तयार करणाऱ्यांचा धंदा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे दिसत आहे. ग्राहकांजवळून 3 ते 7 हजार रुपये उकळले जात आहे. रेशन कार्डवर अकोलामधून 2 ते 2.5 वर्षापूर्वी बदलून गेलेल्या अधिकाऱ्यांची हुबेहूब स्वाक्षरी सुद्धा करण्यात असल्याचे दिसून आले आहे. या अवैध धंद्यांकडे वळलेल्या एजंटांनी अकोल्यातच रेशन कार्ड पुस्तके छापण्याचा धंदा उघडला असावा, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. काही दिवसांपूर्वी अकोला तहसीलमधील पुरवठा विभागात असेच एक डुप्लिकेट रेशन कार्ड अधिकाऱ्यांना आढळून आले होते. त्यावेळी अधिकाऱ्यांनी रेशन कार्ड जप्त केले होते. आता पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधील पुरवठा विभागात काही रेशन कार्ड धारकांकडे असेच डुप्लिकेट रेशन कार्ड दिसून येत आहेत. अकोला जिल्ह्यात 1 ते 1.5 वर्षापासून शासनाची ई रेशन कार्ड प्रणाली सुरू झाली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयावर रीतसर कागदपत्रे देऊन ग्राहकांना ई रेशन कार्ड पुरवठा विभाग देत आहे. त्यातच काही डुप्लिकेट रेशन कार्ड तयार करणाऱ्या एजंटनाही ग्राहकांकडून 3 ते 7 हजार रुपयात शासनाने बंद केलेला रेशन कार्ड पुस्तके देऊन त्यांची फसवणूक करीत असल्याचे सुद्धा दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील काही रेशन कार्ड दुकानदार सुद्धा या व्यवसायाकडे वळले असून जिल्हा पुरवठा अधिकारी याबाबत काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी यांना विचारणा केली असता नागरिकांची रेशन कार्डबाबत फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी येन्नावर यांनी RRC न्यूजशी बोलताना दिली.
आता आपण मागील 2 वर्षांपासून शासनाच्या निर्देशानुसार ई रेशन कार्डचं वितरण सुरू केलेलं आहे. जुने मॅन्युअल कार्ड बंद केलेले आहेत, त्याचं वितरण आता कार्यालयातून होत नाही. पण अशा स्वरूपाच्या काही तक्रारी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत की काही एजंट लोक नागरिकांची फसवणूक करत आहेत. जुने रेशन कार्ड बाहेर छापून काहीतरी उपद्व्याप त्यांचे चालू आहे. तर यामध्ये काही जर रेशन दुकानदार समाविष्ट असतील तर आपण त्यांची रीतसर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई. हां, त्या नागरिकांना असं आवाहन करण्यात येते की त्यांनी रीतसर आपली जी आवश्यक कागदपत्र आहेत ती शहर पुरवठा विभागामध्ये जमा करावीत आणि त्यांना नवीन ई रेशन कार्ड आपण वितरित.
आधीच विविध समस्यांनी घेतलेल्या टावर जवळील जुन्या बसस्थानकात मुरुमाऐवजी माती टाकली, त्यामुळे परिसर घसरडा झाला आहे. काही प्रवासी घसरून पडले, नवीन दुखणे घेण्याची वेळ आली आहे. बसस्थानक प्रशासन याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न प्रवाशांना पडला आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस होत असल्याने आधीच विविध ठिकाणी चिखल झाला आहे. जुन्या बसस्थानकात आधीच विविध समस्या आहेत. प्रवाशांना बसण्याची सोय नसल्याने गाडीची वाट पाहत बाहेर उभे राहावे लागते. परंतु बसस्थानकात प्रवेश करणे खूप कठीण झाले आहे. बसस्थानकाच्या आवारात चिखलावर मुरूम टाकण्याऐवजी माती टाकली गेली आहे. त्यामुळे समस्या सुटण्याऐवजी अधिक गंभीर झाली आहे. अशा प्रकारे चुकीचे काम होत असताना बसस्थानक प्रशासन झोपेत होते का, अशी विचारणा प्रवासी करत आहेत. कारण जमीन कोरडी होईपर्यंत प्रवाशांची धडगत नाही. नवे दुखणे विकत घेण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. शहरातील रस्त्याची वाढती ट्रॉफिक पाहता आणि मुख्य म्हणजे अपघात टाळण्यासाठी रस्त्यावरचे अतिक्रमण आता काढले जातील. रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांना हॉकर झोनमध्येच व्यवसाय करावा लागणार असून 1 ऑगस्टपासून या क्रांतिकारी नियमाची अंमलबजावणी होईल. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी गांधी रोडवर 1 ऑगस्टपासून रस्त्याच्या कडेला व्यवसाय न लावण्याचे निर्देश दिले आहेत. अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, असे ते म्हणाले. महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित फेरीवाले आणि स्थानिक व्यावसायिकांच्या एका विशेष बैठकीत ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी बैठकीला मार्गदर्शन केले. सर्वप्रथम स्थानिक व्यावसायिक आणि छोट्या व्यावसायिकांच्या समस्यांची माहिती घेण्यात आली. पोलीस अधीक्षक आणि मनपा आयुक्तांनी त्यांच्या समस्या टप्प्याटप्प्याने सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच धोरणांच्या अंमलबजावणीसाठी स्थानिक खुले नाट्यगृहांच्या बाजूला तयार केलेल्या हॉकर झोनमध्ये सर्व किरकोळ व्यापाऱ्यांनी 2 दिवसांच्या आत स्थलांतरित होण्याचे निर्देश देण्यात आले. मनपा प्रशासनाने सूचित केले की 2 दिवसांच्या आत त्यांना त्या ठिकाणी आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी इशारा दिला आहे की 1 ऑगस्ट 2025 पासून गांधी रोडवर व्यवसाय करताना आढळणाऱ्या फेरीवाल्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. या बैठकीत इतर पोलीस अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
अकोल्यातील अग्निशमन केंद्रासमोरील मुख्य रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागत आहे. या रस्त्याने दररोज शेकडो वाहनचालक ये जा करतात, मात्र रस्त्यावर मुक्तपणे फिरणारी जनावरांमुळे वाहतूक विस्कळीत होत आहे. स्थानिक नागरिकांनी व वाहन चालकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. अग्निशमन केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या ठिकाणांसमोर जर अशी परिस्थिती असेल तर आपत्कालीन सेवा कशा पोहोचणार असा प्रश्न देखील केला जात आहे. वाहतूक कोंडीमुळे शाळकरी विद्यार्थी, रुग्णवाहिका आणि कार्यालयीन कर्मचारी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु संबंधित यंत्रणा अद्यापही कुंभकर्णी झोपेत असल्याचे चित्र दिसून येत आहे. स्थानिक प्रशासन आणि नगरपालिकेने तत्काळ उपाययोजना करून मोकाट जनावरांची धरपकड करून त्यांचे व्यवस्थापन करावे, अन्यथा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरातील अतिक्रमण मुक्तीसाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आग्रही असताना शहराच्या रस्त्यावरील मोकाट जनावरांच्या कारवाईसाठी महापालिका आयुक्त काही पुढाकार घेतील की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे.
तकलीफ ऐसी हो गई, मदरसे में जा रहे तो बच्चों के पीछे लग जा रहे हो.
एक आप
आ रही बच्चे मदरसे में तो बच्चों को पकड़ ले रहे, आने आने वालों को तकलीफ, गाले आले गिर गए यहाँ दो तीन जने. कुत्ते इतने हो गए, कुत्ते पकड़ने वाले इधर आ रहे नहीं. बच्चे मदरसे में जा रहे तो बच्चों को काट लिया भी कुत्ते ने, उसकी जिम्मेदारी कौन लेगा? इतने कुत्ते हो गए, कुत्ते तो बहुत हो गए इधर, कुत्ते पकड़ने वाले आ रहे भी नहीं.
तो क्या करना चाहिए उसके बारे में?
उनको लेके जाओ ना और लंबा छोड़ के आओ उनको.
ऐसा बोलो.
हाँ, अरे लेके जा रहे हैं क्या, छोड़ दे रहे, वो भाग के ही आ जा रहे. इनको लंबा ले आओ, थोड़ा लंबा छोड़ के आओ जरा सा. क्या दे रहे वो, ले आना उनको, खामगा आमगा में छोड़ के आओ जरा लंबा एकदम.
इतना परेशान कर दिया हमारे मोहल्ले में कि बच्चों को भी परेशान कर रहे, आने जाने वालों को भी काट रहे, फटफटे वालों के पीछे भी लग रहे. बहुत कुत्तों से बहुत परेशानी हो गई एकदम. और इतने इतने भी नहीं है, ये झूम का झूम ही आ रहा 15-15 20-20 कुत्तों का. क्या करेंगे? पाँच पाँच छः छः कुत्ते, तीन तीन चार चार कुत्ते फटफटे वालों को गिरा रहे, आदमियों को काट रहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं. RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका.
जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, RRC network के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. कारंजा तालुक्यातील पिंपरी फॉरेस्टमधील जुगारांवर स्थानिक गुन्हे शाखा वाशिम पथकाने छापा मारला. या छापेत लाखोंचा मुद्देमाल जप्त करत 9 जणांवर कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनवर गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईमुळे कारंजा ग्रामीण पोलीस कुचकामी ठरल्याचे दिसून येत आहे. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली होती की कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पिंपरी फॉरेस्ट परिसरात अवैध जुगार सुरू आहे. या माहितीच्या आधारे जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा वाशिमच्या पथकाने छापा मारला. 9 जण जुगार खेळताना दिसले. घटनास्थळावरून रोख रक्कम, एक चारचाकी, मोबाईल फोन, मोटारसायकल आणि साहित्य असा 9,05,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी 9 जणांवर कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कारंजा ग्रामीण पोलीस करते तरी काय, याचा तपास पोलीस अधीक्षकांनी घेण्याची गरज आहे. इतकेच नाही तर ग्रामीण पोलीस दलाचे डीबी स्क्वॉडच्या कामांचा आढावा एसपींनी घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील विविध गावांमध्ये काम करणाऱ्या शालेय पोषण योजनेतील महिलांनी आज कार्यकर्त्यांनी आज जिल्हा परिषदेसमोर एकत्र येऊन व्यथा मांडली. सरकारकडे मानधनात वाढ करण्याची जोरदार मागणी केली. आचार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन वानखडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सरकारच्या आश्वासनाची अंमलबजावणी न झाल्यास संताप व्यक्त करण्यात आला. शिंदे सरकारच्या काळात 1000 रुपयांची मानधनवाढ जाहीर करण्यात आली होती, मात्र त्याचा अद्याप GR निघालेला नाही. ही योजना केंद्र व राज्य सरकारच्या 60 आणि 40 प्रमाणात चालते. मात्र 2011 पासून केवळ 19 रुपयांचीच वाढ करण्यात आली असून आजही महिलांना फक्त 2500 रुपये मानधन मिळते, म्हणजेच दिवसाला फक्त 83 रुपये. महागाईच्या काळात हे मानधन अत्यंत अपुरे असून यावर उदरनिर्वाह शक्य नाही, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. शिवाय गावातील राजकारणामुळे अनेक अनुभवी महिलांना कामावरून हटवले जात आहे आणि नवीन नियुक्त्या ओळखीच्या आधारावर केल्या जातात, असे त्यांनी सांगितले. दरमहा किमान 26,000 मानधन देण्यात यावे. काम करणाऱ्या महिलांना कमकुवत चपराशी म्हणून शासकीय दर्जा मिळावा. राजकारणामुळे होणारी मनमानी थांबवावी आणि तसेच 1000 रुपयांची जाहीर केलेली वाढ तातडीने अंमलात आणावी, अशी अपेक्षा केली जात आहे.
आयटक युनियन संघटनेच्या ज्या मदत स्वयंपाकी व मदतनीस महिला बंधू आहेत, हे केवळ 83 रुपये रोजातच काम करत आहे आणि जे लोक काम करत नाहीत अजिबात त्यांना शासन मोफत धान्य देते, मोफत 1500 रुपये. आमचा आरोप नाही आहे हा, पण जे लोक कष्ट करतात त्या लोकांना त्या कष्टाचा काहीतरी मोबदला भेटला पाहिजे. आमच्या ज्या महिला आहेत या महिला जवळपास अकोला जिल्ह्यातील म्हणा संपूर्ण महाराष्ट्रातील महिला 83 रुपये रोज, आता सांगा 83 रुपये रोजामध्ये आपला दैनंदिन जो काही खर्च आहे तो कसा भागत असेल त्यांचा. आज एक महिला जर शेतामध्ये कामाला गेली तर ते 500 रुपये कमावू शकते रोज एका दिवसाचे. पण आमच्या संघटनेच्या ज्या महिला आहेत ह्या फक्त केवळ 83 रुपये रोज म्हणजे फक्त 2500 रुपये महिन्यामध्ये हे आपला गुजारा करतात. शासन त्यांच्या इकडं अजिबात लक्ष देत नाही.
म्हणून शासनाला विनंती करतो की या लोकांचा तुम्ही विचार करून या लोकांच्या मानधनामध्ये वाढ करावी. आणि या ठिकाणी ही जी योजना चालते ही गाव स्थळावर जी एक शालेय पोषण आपल्या समिती असते, व्यवस्थापन समिती, तिच्या माध्यमातून चालते. आणि ते लोक गावातून राजकारण झालं की पुन्हा जे काही बाई असते कामाला ते काढून टाकतात आणि नवीन बाई घेतात आपल्या जवळची, आणि असा हा अन्याय होत चाललेला आहे. आणि म्हणून शासनाला मी विनंती करतो की यांना 26,000 रुपये मानधन द्यावे आणि यांना कमकुवत चपराशी म्हणून लागू करावे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. ज्या समाजात आपण राहतो त्यांचे आपण काहीतरी देणे लागतो, ही भावना मनाशी बाळगून सदैव कार्यरत राहणारे प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे हे समाजसेवक, शिक्षक आणि संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. त्यांचा वाढदिवस म्हणजे एक सामाजिक प्रेरणेचा सोहळाच ठरला. RRCचा हा विशेष वृत्तांत. गरजू, वंचित, दुर्बल घटकांच्या मदतीसाठी प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे सतत पुढे असतात. शिक्षण, आरोग्य, मार्गदर्शन, नैतिक आधार, रोजगार, समाज प्रबोधन अशा अनेक माध्यमांतून त्यांची समाजाशी नाळ जोडलेली आहे. डॉक्टर हुशे यांनी केवळ अकोला जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भासह इतर भागातही सेवाभावाचा दरवळ पोहोचला आहे. त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काही सकारात्मक घडावे असा त्यांचा प्रयत्न असतो. डॉक्टर संतोष हुशे यांनी गरजूंना शैक्षणिक मदत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, अपघातग्रस्तांना आर्थिक हातभार, रुग्णांना औषधोपचारासाठी मदत आणि गोरगरीब कुटुंबांना अन्नधान्य पुरवठा यासारखी कामे सातत्याने केली आहेत.
सामाजिक प्रश्नांवर त्यांनी अनेक परिसंवाद, जनजागृती मोहीम आणि शिबिरे आयोजित करून समाजमन जागृत केले आहे. प्राध्यापक डॉक्टर संतोष हुशे यांचे कार्य हे प्रेरणादायी आहे. कोणतीही राजकीय सत्ता किंवा पद नसतानाही केवळ संवेदनशील मन आणि सेवाभाव यांच्या आधारे त्यांनी सामाजिक कार्यात भरीव योगदान दिले आहे. त्यांच्या कार्यपद्धतीत प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि माणुसकीची जाणीव आढळते. अशा या समर्पित सेवाव्रतीला त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत त्यांच्या कार्यास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या कार्यामुळे समाजात चांगुलपणाचा संदेश पसरत असून आजच्या यंत्रयुगातही माणुसकी शिल्लक आहे हे त्यांच्या कार्यातून अधोरेखित होते. यावेळी बाळापूर मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख, डॉक्टर प्रवीण लोखंडे, गिरीश गोखले, माया इतरकर, अनिल माहोरे, सुभाष सातव, रामदास खंडारे, प्रकाश बिडकर, श्रीराम पालकर, सुनील नावकर, संतोष बिलबिले, आशिष ढोमणे, भराड सर, राहुल कराडे, विजय खरोटे, लक्ष्मण निखाडे, नितीन देऊळकर, प्रवीण वाघमारे, प्रवीण निलखंड, गुलाबनबी आझाद महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर वृंद, बार्शीटाकळी लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय देशमुख तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाचे इतर पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिक्षक सेना विविध संघटनेचे पदाधिकारी, तसेच प्राध्यापक लखाडे, प्राध्यापक पवार, विविध पत्रकार संघाचे पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी, समता परिषद, अखिल भारतीय माळी महासंघाचे पदाधिकारी, सावता परिषद अशा अनेक प्रेम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी प्रेमरूपी आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. मंगळवारी जुन्या शहरातील सोनटक्के प्लॉट परिसरात धक्कादायक घटना घडली. 3 महिन्यापूर्वी MPDAची शिक्षा भोगून कारागृहातून सुटलेल्या शाहरुख नावाच्या कुख्यात गुंडाने एका व्यक्तीवर किरकोळ कारणावरून जोरदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी जुने शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अरे बाप रे बाप!
रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा. वीडियो बनाया ना उसकी मैंने. वैसी रहो, वैसी रहो, वैसी रहो. उसकी वीडियो बना. गया, गया.
युनुस शेख यांनी तक्रारीत म्हटले आहे की 29 जुलै रोजी सायंकाळी ते सोनटक्के प्लॉट परिसरातून जात असताना कुख्यात आरोपी शाहरुखच्या दुचाकीमुळे त्यांच्या शरीरावर चिखल उडाला. शेख यांनी शाहरुखला गाडी नीट चालवता येत नाही का असे विचारले. या किरकोळ कारणावरून संतप्त झालेल्या आरोपी शाहरुखने शेख यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. शेख यांना गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सणासुदीच्या दिवसांमध्ये जुन्या शहरातील कुख्यात गुंड कारागृहातून बाहेर आल्याने सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
श्रींच्या पालखीचे खामगावात जल्लोषात झाले स्वागत. गुरुवारी शेगाव नगरीत भक्तांसोबत होणार दाखल. बनावट रेशन कार्ड तयार करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करा. पुरवठा विभागाची टाळाटाळ, जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावे लक्ष. समस्यांनी विळखा घातलेल्या बस स्थानकात आणखी समस्या. ST महामंडळाला सापडला नाही मुरुम तर टाकली माती. हॉकर्स झोनमध्ये व्यवसाय करा, रस्त्यावर नाही. अतिक्रमण मुक्त रस्त्यासाठी महापालिका पोलीस आग्रही. नीट गाडी चालवता येत नाही का विचारणे पडले महागात. कुख्यात गुंडांनी पुन्हा केला राडा. चिखलयुक्त रस्ते ठरले कारण. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,33,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.